मी सुरुवातीलाच म्हणालो की हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला धार्मिक अंगानं फारसं महत्व नाही, पण माणुसकीच्या अर्थानं, धम्माच्या अर्थानं अतिशय महत्व आहे. ते महत्व या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे. कालकथित छाया किसन यादव या मातोश्रींनी आपलं आयुष्य ज्या पद्धतीनं जगलेलं आहे त्याबद्दल मी फारसा परिचित नाहीये, परंतु आदरणीय यादव गुरुजी यांच्या जेव्हा संपर्कात आम्ही आलो त्यावेळी या घरामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण पाहायला मिळालं हे पाहून नक्कीच यादव गुरुजींनी आपल्या कुटुंबाकडं आणि बाबासाहेबांच्या विचारांकडे लक्ष दिलेलं पाहायला मिळत आहे. केवळ त्या कालखंडापुरतंच नाही तर समाजातलं उत्तरदायित्व म्हणून, एक व्यक्ती म्हणून, एक बौद्ध अनुयायी म्हणून आपली काहीतरी जबाबदारी आहे. ही जबाबदारी सुद्धा यादव गुरुजी पार पाडताना आम्ही पाहिलेले आहे. आणि मग प्रश्न असा येतो की खऱ्या अर्थानं धम्म कशामध्ये आहे? बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण थोडंसं चिंतन करणार आहोत. मातोश्रींना उजाळा देत असताना काही गोष्टींचं चिंतन करणं ही अतिशय गरजेची गोष्ट आहे. भगवंतांनी सिद्धार्थ गौतमाला ज्ञानाची प्राप्ती झाल्यानंतर जी भगवंतांनी पहिल्यांदा चार आर्य सत्य सांगितली, त्यातलं पहिलं आर्य सत्य महत्वाचं आहे, ते म्हणजे या जगामध्ये दुःख आहे. आणि दुसरं आर्य सत्य सांगितलं की दुःखाला कारण आहे, म्हणजे कुठलीही गोष्ट या जगामध्ये कारणाशिवाय घडत नाही, हे आर्य सत्य भगवंतांनी सांगितलेलं आहे. आता जगामध्ये दुःख आहे म्हणत असताना दुःख अनेक प्रकारचे आहे. त्या दुःखांचा विचार प्रत्येक मनुष्य आपल्या आयुष्यामध्ये करतो, दुःख अनुभवतो. त्यामुळे दुःख काय आहे हे मी सांगत बसणार नाही, परंतु दुःखाला कारण काय आहे हे मात्र आपण समजून घेत नाही. या कारणाचा बंधू आणि भगिनींनो जर आपल्याला शोध लागला, या कारणाची उकल झाली, तर बुद्ध म्हणतात की मनुष्य सुखाचं समाधानाचं आयुष्य जगू शकतो. मग आता ही कारणं तथागत भगवान गौतम बुद्धांच्या नंतर त्यांच्या अनेक अनुयायांना कळाली. त्यांनी बुद्ध धम्माचा स्वीकार केला, बोधिसत्व झाले, श्रोतापन्न झाले, अरहंत झाले. हीच दुःखमुक्तीची शिकवण परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळाली. बाबासाहेबांनी धम्म स्वीकारला आणि बाबासाहेब बोधिसत्व झाले.
समस्त आपल्या समाजासाठी एक बोधिसत्व बनून बाबासाहेबांनी अखंड आयुष्यभर काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग आता प्रश्न येतो की बाबासाहेबांच्या धर्मांतरानंतर बाबासाहेबांनी आपल्या 5 लाख अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली 14 ऑक्टोबर 1956. तर 14 ऑक्टोबर 1956 ते आज 5 सप्टेंबर 2025 हा जर कालखंड आपण बघितला तर किमान 68 वर्षांचा कालखंड आहे. तर या कालखंडामध्ये बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला बौद्ध व्यक्ती आपण निर्माण करू शकलो काय? आपण व्यक्ती होऊ शकलो काय? असे काही प्रश्न 68 वर्षानंतर जर आपल्याला पडणार नसतील तर आपली फार मोठी पिछेहाट आहे, दुःखद अशी गोष्ट आहे. आणि म्हणून मी असा विचार करतो की ज्या वेळेला विधिकर्त्यांना हे सांगावं लागतं, कशीही विधी म्हणतात लोक, नीट उच्चार कळत नाही, धम्मम म्हणतात, शरणम म्हणतात, काही म्हणतात. पाली भाषा आपल्याला पण 68 वर्षात कळाली नाही. कशा पद्धतीनं गाथा आपण आपल्या आदर्शांच्या म्हणायला हव्यात ते आपल्याला कळलं नाही. भगवंतांनी दिलेला जो धम्म आहे, बाबासाहेबांनी सांगितलेला जो धम्म आहे, त्या धम्माचं परिणामकारकपणे आचरण कसं करता येतं, ते आचरण कसं करावं हे आपल्याला कळलं नाही. आजही आपण पारंपरिक धर्मानुसार आजही आपली सगळी जीवन पद्धती असलेली आपल्याला दिसून येते. तर हे का घडतं? तर आपण आपल्या आदर्शाला संवेदनशीलपणे पाहिलेलं नाही. बाबासाहेबांना आपण नीट समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. बाबासाहेब केवळ संविधानकर्ते आहेत, त्यांनी आपला उद्धार केला, माणसात आणलं, एवढंच आपल्याला माहीत आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शासनकर्ती जमात बनूया, राज्यकर्ती जमात बनूया, शिकूया आणि मोठ्या मोठ्या नोकऱ्या घेऊया. बाबासाहेब म्हणाले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. त्यातला एक मुद्दा आपण घेतला, शिकलो. पण शिकलो तर नक्की काय झालं? शिक्षणानं बाबासाहेब म्हणतात की केवळ ज्ञान मिळतं असं नाही, तर शिक्षणानं माणूस शहाणा व्हायला पाहिजे. मग शिकलो आपण तर शहाणे झालो का? हा एक प्रश्न आहे. जर शहाणे झालो तर घराघरातली परिस्थिती, कुटुंबातली परिस्थिती, समाजातली परिस्थितीकडे जर आपण नजर टाकली तर नक्कीच आपण शहाणे नाही हे आपल्याला उत्तर मिळाल्याशिवाय राहत नाही.
संघटित व्हा, संघर्ष करा, या गोष्टी आहेत, याही आपण पाहूया. संघटित आपण किती आहोत आपल्याला चित्र माहिती आहे. ऐकलं नाही बाबासाहेबांचं, नाही संघटित झालं. संघर्ष करा, बाबासाहेब म्हणाले काय संघर्ष केला माहित नाही मला. संघर्ष आपण रस्त्यावरचा करतो. खऱ्या अर्थानं संघर्ष बाबासाहेबांना अपेक्षित होता तो दुःखमुक्तीचा संघर्ष. मनुष्य दुःखी आहे, बुद्ध म्हणतात की मनुष्य दुःखी आहे, जगात दुःख आहे. वर्षानुवर्ष हजारो वर्ष जो माणूस या दुःखामध्ये पिचलेला आहे, वर्णव्यवस्थेच्या जोखडात रुतलेला आहे, त्या बाबासाहेबांना दुःखमुक्त ह्या समाजाला करायचं होतं. हा दुःखमुक्तीचा संघर्ष आपण करू शकलोय का, हाही एक चिंतनाचा प्रश्न आहे. आहे का दुःखमुक्त आपण? थोडा विचार करूया. मातोश्रींच्या कार्यक्रमाला जमलोय. बुद्ध म्हणतात कालेन धम्म सवनं एतं मंगलमुत्तम. वेळोवेळी धम्मश्रवण करणं बुद्ध म्हणतात की मंगल आहे. आणि म्हणून इथं जमलोय आपण धम्मश्रवण करायला, मातेला अभिवादन करायला. मग जर धम्मश्रवण करायला आपण आलेलो असो तर भगवंताची ही शिकवण, दुःखमुक्तीची शिकवण बाबासाहेबांनी आपल्याला सांगितली, ती समजून आपण घेतो आहोत का? इथे यायचं, फुलं व्हायचं, आपलं काम झालं, अभिवादन करायचं, जायचं, हा कर्मकांडाचा भाग झाला. अतिशय दृष्टीपूर्वक बुद्ध म्हणतात प्रज्ञेनं प्रत्येक गोष्टीकडे बघितलं पाहिजे. प्रज्ञा म्हणजे शहाणपण, प्रज्ञाशील समाधी आपण म्हणतो. त्यातली प्रज्ञा विकसित करण्यासाठी, दुःखमुक्तीचा संघर्ष करण्यासाठी भगवंतांनी पंचशील आपल्याला दिलेला आहे. या पंचशिलेचं आपण आचरण करण्याबद्दल गंभीर आहोत का? आणि जर करत असू तर आज समाजाची परिस्थिती बदलल्याशिवाय राहिली नसती. आता अर्थात ही काही माझी चिंतन आहे, याच्यावर आपण विचार करावा. बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वजण शाळा शिकलेलो आहोत, पहिली ते दहावी. सहाव्या वर्षी शाळेत जातो आणि 15व्या वर्षी दहावी पास होतो, प्रमाणपत्र मिळतं, अभ्यासक्रम पूर्ण होतो. 12वी नंतर 3 वर्षे डिग्री आपण देतो आणि डिग्री प्राप्त करतो. 2 वर्ष अजून शिक्षण घेतलं तर आपण पदव्युत्तर शिक्षण घेत असतो. म्हणजे साधारण 20 वर्षामध्ये आपण बऱ्यापैकी ज्ञान संपादन केलेलं असतं. किती? आयुष्याच्या 20 वर्षात.
बंधू आणि भगिनींनो, मला प्रश्न पडतो कधी कधी, 68 वर्षानंतर सुद्धा एखादी शिकवण जर आपल्याला कळत नसेल तर नक्की आपलं आयुष्य चाललंय कुठं, नक्की कशात चाललेलं आहे? ना आपण बुद्धांना समजून नीट घेत, ना बाबासाहेबांची विचारधारा समजून घेत. बाबासाहेब म्हणतात की मला नवसमाज निर्माण करायचा आहे. आता नवसमाज म्हणजे कसला समाज निर्माण करायचा आहे? जो समाज स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या मूल्यांवर उभा राहिलेला असेल, जो एकमेकांची काळजी घेईल, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, एकमेकांना दुःखामध्ये हात देईल, सुखामध्ये त्याच्या आनंद व्यक्त करेल, दुःखितांना मदत करेल, असा समाज जो संवेदनशील असेल, करुणामय असेल आणि बोधिसत्वाचं गुण समाजामध्ये घेऊन जाणार असेल, असा समाज बाबासाहेबांना उभा करायचा होता, ज्याला आपण म्हणतोय की भारत बौद्धमय करायचा होता. बौद्धमय करायचा होता म्हणजे काय? जशी बाबासाहेबांनी 5 लाख लोकांना दीक्षा दिली, तशा संपूर्ण भारतातल्या लोकांना बुद्ध धर्माची दीक्षा, असा हा कार्यक्रम नव्हता बाबांचा. तर बाबासाहेबांची धम्मदीक्षा ही दुःख मुक्तीची चळवळ होती. धर्मांतराची चळवळ ही दुःखमुक्तीची चळवळ आहे आणि म्हणून दुःखमुक्तीची चळवळ समजून घेत असताना आजचा हा कार्यक्रम अतिशय महत्वाचा आहे. कारण दुःख आहे जगात, बुद्ध म्हणतात, आणि आजही दुःख झालं. मी पाहतोय गुरुजी या ठिकाणी अश्रू ढाळतायत. गुरुजीच काय, आपण सगळेच आपल्या घरातले प्रियजन जेव्हा जातात त्यावेळेला अश्रू ढाळतो. दुःख अनावर होतं. केवळ मरणाचं दुःख आहे का? नाही, अनेक प्रकारचे दुःख भगवंतांनी सांगितले. त्या त्या वेळेला मनुष्याला दुःख होतं. मग या दुःखाकडे पाहण्याचा स्पष्ट दृष्टिकोन बाबांनी आपल्याला दिलाय, बाबासाहेबांनी. तो दृष्टिकोन समजून घेणं आवश्यक आहे. सिद्धार्थ गौतमाला बंधू आणि भगिनींनो ज्ञानप्राप्ती झाली आणि भगवंतांनी आपल्या पहिल्या 5 परिव्राजकांना, जे सुरुवातीचे त्यांचे सहकारी होते, त्यांना वाटलं की मला जो काही धम्म कळाला आहे तो सांगावा. आणि त्या 5 परिव्राजकांना भगवंतांनी विशुद्धी मार्गाची शिकवण सांगितलेली आपल्याला पाहायला मिळते. आता ही विशुद्धी मार्गाची शिकवण म्हणजे काय, विशुद्धी मार्ग म्हणजे काय, जरा समजून घेऊया. विशुद्ध म्हणजे परिशुद्ध, गढूळ नाही, मिक्स नाही काय, परिशुद्ध अशी शिकवण. आता ही परिशुद्ध होण्याची शिकवण कशी आहे ती आपण जरा पाहूया.
पहिल्या प्रवचनामध्ये भगवंत आपल्या 5 शिष्यांना म्हणतात, मी बोलू ना? हा, म्हणजे जर वाटत असेल की उशीर झालाय, बोर होत असेल तर तसं सांगा, मी थांबेल. तर भगवंत सांगतात, विशुद्ध मार्ग सांगत असताना पहिल्या प्रवचनामध्ये भगवंत म्हणतात की माझा धम्म ईश्वर, आत्मा, कर्मकांड आणि मरणोत्तर जीवनाशी या धम्माचा काहीही संबंध नाही. बघा, समजून घ्या, ईश्वर, आत्मा, कर्मकांड आणि मरणोत्तर जीवनाशी माझ्या धम्माचा काहीही संबंध नाही असं भगवंत म्हणतात. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की मरणोत्तर जीवन जे आहे, जो आज कार्यक्रम चाललेला आहे, त्याचा धार्मिक अंगानं फार काय जवळचा संबंध नाही. परंतु कालेन धम्मसवनं एतं मंगलम उत्तमं, वेळोवेळी धम्मश्रवण करणं मंगल आहे असं भगवंत म्हणतात. आणि म्हणून भगवंतांची शिकवण, धम्माची शिकवण जी आहे ती आपण समजून घ्यायला पाहिजे. मी मुद्दाम काही गोष्टी हायलाइट करतोय की पदवी प्राप्त 3 वर्षात होती, पण 68 वर्षात आपल्याला खऱ्या अर्थानं ज्ञान प्राप्त झालंय का याचा विचार 68 वर्ष वय असलेल्या लोकांनी करावा. ज्यांचं वय 40 वर्ष आहे त्यांनी 40 वर्षामध्ये काय संपादन केलंय त्याचा विचार करावा. ज्यांचं वय 50-55 आहे, जे 80 वर्षाचे आहेत त्यांनीही त्याचं अवलोकन करावं. तर ही जी दुःखमुक्तीची शिकवण आहे, विशुद्धी मार्गामध्ये भगवंतांनी पहिल्यांदा पंचशील सांगितलेलं आहे. भगवंत म्हणतात की ज्यांना दुःखमुक्त व्हावं असं वाटतंय, ज्यांना सुखाचा संसार करावा असं वाटतंय, त्यांनी भगवंत म्हणतात की जीवनाची तत्वे म्हणून काही गोष्टींचा अंगीकार केला पाहिजे. भगवंत बाबासाहेबांनी बुद्धांनी त्यांचा धम्म हा जो ग्रंथ लिहिलेला आहे याच्यामध्ये विशुद्धी मार्ग हे प्रकरण आहे आणि त्याच्यामध्ये भगवंतांची ही शिकवण बाबासाहेब सांगतात की ज्यांना सुख प्राप्त व्हावे अशी इच्छा धारण करणाऱ्यांनी जीवनाची तत्व म्हणून काही गोष्टींचं पालन करायला पाहिजे. आणि ही तत्व कुठली आहेत तर भगवंत म्हणतात की सदाचाराचा हा मार्ग आहे, पंचशिलेचा मार्ग आहे. आज जे काही आपण आहोत, बुद्ध म्हणतात की आपण आपल्या कर्माचा परिणाम आहोत. तुम्ही जर आनंदी असाल, सुखी असाल तर नक्की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कुशल कर्म करत आलेला आहात. पण आजही तुम्ही दुःखात असाल, दारिद्र्यात असाल, अनेक विवंचनेमध्ये असाल, कसं बाहेर पडायचं कळत नाही, इतक्या वाईट परिस्थिती असाल, तर बंधू आणि भगिनींनो आपली कर्म तपासली पाहिजे.
विशुद्धी मार्गाच्या शिकवणीमध्ये भगवंत सांगतात की या सगळ्या गोष्टी जोपर्यंत आपल्याला कळत नाहीत, कारण जे मी म्हटलं ना, कुठल्याही गोष्टीला कारण भगवंत म्हणतात की हे कारण आज कार्यक्रम करण्यालाही कारण आहे. मातोश्री गेल्या, त्यांचं स्मरण करायचं आहे. मातोश्री विस्मृतीत जाऊ नयेत, त्यांची आठवण सातत्यानं व्हावी, त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये चांगलं काय केलं, त्यांच्याकडनं काय आपल्याला दणके बसले तेही आपल्याला कळलं पाहिजे. काय त्या चुकीच्या वागल्या का? नाही. चांगल्या वागल्या का? तर हो. मग त्या माझ्यासाठी किती चांगल्या आहेत, माझं ते पुण्यकर्म माझ्या जीवनाशी लावून मला काय माझं कल्याण करता येतंय का, अशा पद्धतीचं स्मरण करण्यासाठी आज आपण इथं जमलो. मग जर कुठल्याही गोष्टीला कारण असेल तर बुद्ध म्हणतात की तुमच्या आजच्या असण्याला सुद्धा कारण तुमचं कर्म आहे. म्हणून कर्म आपली जी आहेत ती सदाचारावर आधारित कशी होतील, चांगल्या पद्धतीनं आपण आपलं जीवन कसं जगू आणि इतरांना आपण कशी मदत करू, हे अतिशय महत्त्वाचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून बंधू आणि भगिनींनो, मी फार काय सांगणार नाही. धर्म विधीमध्ये नाही. मी सातत्यानं प्रत्येक वेळी सांगतो की धर्म जो आहे हा कर्मकांडामध्ये नाही. भगवंतही सांगतात की माझ्या धर्माचा जो संबंध जो आहे तो कर्मकांडाशी अजिबात नाही. तुम्ही याल, इथं फुलं व्हाल, वंदना कराल आणि निघून जाल, पाहिजे तसं आपलं आयुष्य जगाल. नो, बाबासाहेब त्याला परवानगी देत नाही, बुद्ध त्याला परवानगी देत नाही. तर धम्म आचरणामध्ये आहे. मी सातत्यानं ही गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत असतो की बुद्ध म्हणतात की धम्म पुस्तकामध्ये नाही. भगवंतांनी आपल्याला आठवत असेल, धम्म जो सांगितला तो नंतर पहिल्या धम्मसंगीतीनंतर म्हणजे लिपिबद्ध किंवा गाथाबद्ध झालेला आहे. त्याच्या आधी लोक जो ऐकलेला आहे त्या पद्धतीने आचरण करत होते. म्हणून धम्म पुस्तकात नाही, धम्म कर्मकांडात नाही, मग धम्म कशात आहे? तर धर्म व्यक्तीमध्ये आहे. एकटा माणूस धम्माचं आचरण करत नाही. जेव्हा बुद्ध म्हणतात, बाबासाहेब भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये सांगतात की जेव्हा दोन व्यक्ती एकत्र येतात तेव्हाच खऱ्या अर्थानं धम्माची सुरुवात होते. एकटा मनुष्य आहे, जंगलात राहतोय, कुणाचा संबंध नाही, घेणं नाही देणं नाही, त्याचं तो जीवन जगतोय, त्याचा आणि धम्माचा काही मात्र संबंध नाही. कारण आचरण करण्यासाठी त्याच्यासाठी मापदंडच नाहीत ना. भगवंत सांगतात प्राणहिंसा मी करणार नाही. मग तो व्यक्ती जर संपर्कातच आला नाही, आता हिंसेचे अनेक प्रकार आहेत, ते काय मी सखोलात जाणार नाही. वाचेतून हिंसा आहे, आपल्या कर्मातून हिंसा आहे, प्राणी हिंसा आहे, अनेक प्रकारच्या हिंसा भगवंतांनी सांगितलेल्या आहेत. कायाची शील, वाचेची शील, नाही का, मनाची शील सांगितलेली आहे, त्याच्यात आपण इतक्या लगेच जाणार नाही. तर तो करणार नाही, त्यामुळे त्याचा धम्माशी संबंध येत नाही. तो खोटं कुणाशी बोलणार नाही जोपर्यंत समोरच्याला एखादं काय खोटं सांगणार नाही तोपर्यंत खोटं बोलणार नाही.
आणि तिसऱ्या शिलाचं आचरण करण्यासाठी त्याला व्यक्ती दुसरी पाहिजे, नाही का? समजा चांगलं कर्म त्या व्यक्तीबरोबर करायचं असलं तरी त्याला दुसरी व्यक्ती पाहिजे, आणि अकुशल कर्म त्या व्यक्तीबद्दल जरी करायचं असेल, अनैतिक कर्म जरी त्याला त्या व्यक्तीबरोबर करायचं असलं तरी दुसरी व्यक्ती पाहिजे. तर बंधू आणि भगिनींनो, मला हे सांगायचं आहे की जेव्हा लोक एकत्र येतात तिथं धम्माची सुरुवात होत असते. आणि म्हणून खऱ्या अर्थानं धम्माचं आचरण आपण करत असू, करायचं असेल तर आपल्याला व्यक्तीमध्ये जावं लागणार आहे, समूहामध्ये जावं लागणार आहे. कुटुंबामध्ये राहत असताना आपल्याला धम्माचं आचरण करायचं आहे. कुटुंबातून बाहेर पडल्यानंतर समाजामध्ये जेव्हा जातो आपण तिथं आपल्याला धम्माचं आचरण करायचं आहे. आणि तिथं खऱ्या अर्थानं धम्म आपला पाहायचा आहे, तिथं खरी आपली कसोटी आहे. अनेक उदाहरणं आहेत. आपण आपल्या पत्नीबरोबर कसे वागतो किंवा पत्नी आपल्या नवऱ्याबरोबर कशी वागते, आई वडील मिळून आपल्या मुलांशी कसे वागतात आणि मुलं आपल्या आई वडिलांशी कशी वागतात, कुटुंबातून बाहेर गेल्यानंतर आपण इतरांशी, समाजातल्या लोकांशी कसं वागतो, समाजातले लोक आपल्याशी कसे वागतात, या गोष्टी जर आपल्याला कळाल्या, याचं कारण जर आपल्याला कळालं तर मला वाटतंय दुःखमुक्तीची सुरुवात इथं होऊ शकते. आता केवळ या गोष्टीनं दुःखमुक्तीची सुरुवात होईल का? तर नाही. आपण दुःखी आहोत हे पहिलं कळायला पाहिजे. आपण जर दुःखी आहोत हेच कळलं नाही तर प्रगती किंवा बदलाची शक्यता नाही. आणि म्हणून आपण दुःखी आहोत हे जेव्हा कळतं तेव्हा बुद्ध म्हणतात की आपल्या मनामध्ये श्रद्धेची निर्मिती होते. दुःखातून बुद्ध म्हणतात की श्रद्धेची निर्मिती होते आणि मग ही श्रद्धा आपल्याला बदलाला प्रवृत्त करते. आता ही श्रद्धा कुणाशी? तर भगवंतांशी, बाबासाहेबांप्रती श्रद्धा निर्माण होते, ही श्रद्धा विकसित होते. भगवंतांचा आदर्श आपण मानायला लागतो, बाबासाहेबांचा आदर्श आपण स्वीकारायला लागतो आणि परिवर्तनाचा जो मार्ग आहे, दुःखमुक्तीचा जो मार्ग आहे, तो मार्ग आपण चालायला सुरुवात करतो. तर अशी ही दुःखमुक्तीची चळवळ, दुःखमुक्तीची शिकवण असलेली आपल्याला दिसून येते. आणि म्हणून या कार्यक्रमातला महत्त्वाचा जो भाग आहे तो दुःखमुक्त समाजाची निर्मिती कशी करता येईल, स्वतःला व्यक्ती म्हणून कसं बनता येईल. माणूस आणि व्यक्ती याच्यामध्ये भगवंतांनी फरक केलेला आहे. माणूस इतर प्राण्यांसारखा माणूस आहे, पण व्यक्ती भगवंतांनी सांगितले की व्यक्ती हा सुसंस्कृत असतो, तो आचरणशील असतो.
म्हणून व्यक्ती आपल्याला बनायचा खऱ्या अर्थानं, आणि असा व्यक्ती की ज्याचा पाया धम्म असेल. आणि असं जर करायचं असेल तर आपल्याला महापुरुषांचे विचार सातत्यानं समजून घ्यावे लागतील, सातत्यानं या विचारांच्या संपर्कात यावं लागेल. धम्म ही प्रशिक्षण व्यवस्था आहे, धम्माचं प्रशिक्षण घ्यावं लागेल. त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करावं लागेल, वेगवेगळ्या प्रवचनांचं आयोजन करावं लागेल. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या थांबतो, त्याचप्रमाणे शिबिरं आहेत वेगवेगळी, त्या शिबिरांमध्ये सहभागी व्हावं लागेल आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला प्रशिक्षित व्हावं लागेल आणि धम्माचं परिणामकारकपणे आचरण करावं लागेल. तर बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या मातोश्रींना अभिवादन करत असताना ही जी भगवंतांची शिकवण आहे ही नीटपणे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. बाबासाहेबांनी सांगितलेला मार्ग सन्मार्गावर आरूढ होण्याचा प्रयत्न करूया. तीच मला वाटते खऱ्या अर्थाने या मातोश्रींना आजच्या दिनी अभिवादन ठरेल, आदरांजली ठरेल. आज या ठिकाणी या यादव कुटुंबियांनी आम्हाला निमंत्रित केलं आणि या ठिकाणी धम्म सांगण्याची संधी प्राप्त करून दिली. तुम्ही सगळे धम्माचरणाची संधी मिळाली म्हणून या ठिकाणी उपस्थित झालात. यादव कुटुंबियांचं मी पुण्यानुमोदन करतो की एवढ्या सगळ्या लोकांसाठी तुम्ही धम्माची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल तुमचं खूप खूप या ठिकाणी पुण्यानुमोदन करतो. आणि असंच आपल्याकडनं बाबासाहेबांच्या स्वप्नातलं काम जे आहे धम्म प्रचार आणि प्रसाराचं काम आहे. बाबासाहेब म्हणतात की धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं ही मानव सेवा आहे. ही मानव सेवा सातत्यानं तुमच्या हातातून घडत राहावी, लोकांना दुःखमुक्त करण्यासाठी तुम्ही हात द्यावा, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्ही सगळे या ठिकाणी आलात, भगवंतांचा हा धम्म अतिशय शांतपणे तुम्ही ऐकून घेतला, त्याबद्दल तुमच्याही अंतःकरणाला मी क्रांतिकारी जय भीम करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
साधू साधू साधू.
खूप पुण्यानुमोदन कांबळे साहेब. अतिशय यादव मॅडमच्या स्मृती दिनानिमित्त आपण जे एक प्रबोधन केलेलं आहे ते खरोखरच वाखाणण्यासारखं हे प्रबोधन आहे. आणि हीच आपल्या ह्या प्रबोधनाची शिदोरी इथं आलेले सगळे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, आपल्या घरी घेऊन जातील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यानंतर
अध्यक्ष दोन शब्द बोला.
या ठिकाणी
जरा की 2 मिनिटं.
आदरणीय कांबळे सरांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय बौद्धाचार्य त्यांच्यासोबत आणि जे दुसरे दोघं तिघजण होते धम्ममित्र, त्यांनी देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी उपदेश करून या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे.
धम्ममित्र.
अध्यक्ष या नात्यानं मी या सर्वांचे आभार मानतो. आणि माझ्या नानीचा माझ्या जीवनातला एक छोटासा किस्सा तुम्हाला मी सांगणार आहे. माध्यमिक शिक्षण घेत असताना इयत्ता 10वीत असताना मी प्रथम सत्राच्या परीक्षेमध्ये कॉपी केली होती आणि त्यावेळेला मला ते कॉपी केलेले असताना त्या ठिकाणी मला ते जे शिक्षक होते वर्गावरती त्यांनी पकडलं आणि मला त्या ठिकाणी पेपर देण्यास बंदी केली होती. त्याच्यानंतर शाळेत खूप मार भेटेल या भीतीनं मी त्यावेळेला हॉस्टेलमध्ये शिकत होतो आणि त्यावेळेला मी त्या प्रथम सत्र परीक्षेची परीक्षा अर्धवट सोडून नंतर मी तिथून हॉस्टेलमधून माझी बॅग वगैरे घेतली आणि कोणालाही न सांगता मी गपचूप माझ्या घरी माझ्या गावी कारळ्याला निघून गेलो. तर माझ्या आईनं मला विचारलं की बाबा अरे तुझी परीक्षा तर 8 दिवसानंतर संपणार होती, तू आता एवढ्या लवकर कसा काय आला? मी आईला सांगितलं माझी परीक्षा संपली. तिला काय एवढं माहीत नव्हतं परीक्षा कधी संपणार आहे काय. नाही म्हटलं माझी परीक्षा संपणार होती पण या वेळेला लवकर संपली, मी आलो घरी. आणि त्याच्यानंतर ती दिवाळीची सुट्टी वगैरे काढली तशीच आणि कोणालाही काही माहीत पडणार नाही या हिशोबात मी मध्ये माझ्या आनंदात मी राहत होतो की आता शाळेतलं शाळेत राहिलं आणि आपण आपल्या घरी या ठिकाणी आलेलो आहे, आता कोणाला काही कुठल्या गोष्टीची खबर लागणार नाही. परंतु नंतर पुढच्या वेळेला जेव्हा शाळा चालू झाल्या तेव्हा जे माझे हॉस्टेलचे शिक्षक होते त्यांनी माझ्या बाजूच्या गावातले जे 2 वर्ग मित्र होते त्यांना माझ्या घरी पाठवलं की हा विद्यार्थी आहे, तो राहतो तिकडे, तुम्हाला त्याचं घर माहीत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्याला परत घेऊन या. परंतु मी काय शाळेत परत गेलोच नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा मे महिन्यामध्ये जेव्हा सुट्ट्या लागतात तेव्हा आमचे काका गुरुजी यादव गुरुजी आणि सगळी त्यांची फॅमिली कारळ्याला आल्याच्या नंतर हा सगळा घडलेला कार्यक्रम जो होता तो सगळा माझ्या आईनं माझ्या नानीला सगळं काही कथन केलं. त्याच्यानंतर नानीनं मला जवळ घेऊन विचारलं, बाबा तू असं का केलं? तर मी सांगितलं की मला आता शाळा इथून पुढे शिकायचीच नाही. झालं, तो महिना पण गेला आणि जेव्हा जून महिन्यामध्ये त्यांना परत परतीनं चिपळूणला, खेडला त्या ठिकाणी राहायला होते, त्या ठिकाणी जायचं होतं. तेव्हा माझ्या नानीनं माझ्यासमोर एक प्रस्ताव टाकला की तुला असं का वाटतं शिकायचं नाही? तर मी तिला सांगितलं की त्या शाळेत मी जातो तिथं आता सगळ्यांना माहीत पडले मी कॉपी केले आणि मी स्वभावानं खूप भित्रा होतो त्यावेळेला. मला आता तिथं भीती वाटते, तिथं गेल्याच्या नंतर शिक्षक मारतील आणि सगळ्या मित्रांच्या समोर मला परत माझं हसं होईल, त्याच्यामुळे मी काही शिकणार नाही. मग तिनं आमच्या काकांच्या समोर एक प्रस्ताव ठेवला की ठीक आहे, आपण एक काम करूया, संदीपला आपल्या सोबत घेऊन जाऊया, त्याला इकडं नाही ना शिकायचं, आपण त्याला तिकडं घेऊन जाऊया. आणि मग परत तिनं मला सांगितलं की बाबा तुला इथं नाही ना शिकायचं, मी तुला माझ्याकडे घेऊन जाते, त्या ठिकाणी तुला जमल शिकायला. तर मला पण ती संधी जरा चांगली वाटली आणि मी सांगितलं की ठीक आहे, मग काय टेन्शन नाही, मी तुझ्यासोबत येईन आणि तिकडे शिकन. अशा प्रकारे त्याच्यानंतर मग मला त्यांनी तिथून 10वी, 11वी, 12वी 3 वर्षासाठी त्यांच्यासोबत नेलं, त्यांच्यासोबत मी राहिलो. आमच्या भावंडांचं लहानपण सगळ्यांचं सोबत गेलं. मनानं खूप भित्री होती पण स्वभावानं मात्र खूप धीट होती ती. कोणी व्यक्ती असो, कोणाबरोबर कसं संभाषण करायचं आहे, कोणाला कसं बोलायचं आहे आणि आपल्या परिवारामध्ये एकता कशी ठेवायची आहे इथं, याची तिला खूप जाण होती. आणि ती आज आमच्या परिवारामध्ये नाही, ही पोकळी खरोखर न भरून निघणारी आहे. अशा या मातेला मी या ठिकाणी वंदन करतो आणि नवतरुण बौद्ध विकास मंडळ कारळे, यादव भावकी, निकाळजे परिवार या सर्वांच्या वतीनं मी अभिवादन करतो. खूप वेळ झालेला आहे, खूप बोलायचं होतं, परंतु मी आटोपतं घेतो. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. या ठिकाणी शांत चित्तानं आपण सर्वांनी मार्गदर्शन ऐकलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि आदरणीय बौद्धाचार्यांनी इथून पुढचा कार्यक्रम करावा अशी विनंती करतो.
हां, तात्या उठा.